अकोला जिल्ह्यातील नाबालिगवरील अत्याचार, समाजवादी पक्षाची कठोर कारवाईची मागणी. अकोला जिल्ह्यातील गुलजारपुरा परिसरात तेरा वर्षीय नाबालिग मुलीवर झालेल्या अमानुष घटनेने संपूर्ण समाज हादरून गेला आहे. या प्रकरणातील आरोपी हा याआधीही अशाच गुन्ह्यात तुरुंगवास भोगलेला असून सध्या तो फरार आहे. या गंभीर घटनेच्या निषेधार्थ समाजवादी पक्षाच्या युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांच्या नेतृत्वाखालील नांदुरा तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर केले. या निवेदनात आरोपीला तात्काळ अटक करून फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत कठोरतम शिक्षा, आवश्यक असल्यास फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. तसेच पीडित मुलगी व तिच्या परिवाराला त्वरित आर्थिक तसेच कायदेशीर मदत देण्यात यावी, अकोला शहरासह संवेदनशील भागांत पोलीस बंदोबस्त वाढवावा, अशी मागणीही करण्यात आली. निवेदन देतावेळी युवा उपाध्यक्ष शेख नदीम, समाजवादी युवा नेते तोसिफ बिल्डर, शाहिद कुरेशी, इमरान खान, राष्ट्रवादी शरद पवार गट जिल्हा कार्याध्यक्ष जमीर खान, शेख अजीम, मोबीन खान आदी पदाधिकारी व कार्यकर्ते. आझाद पठाण यांनी इशारा दिला की आरोपीवर त्वरित व ठोस कारवाई न झाल्यास समाजवादी पक्ष तीव्र आंदोलन उभारेल व त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर असेल.